आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बुबनाळ कवठेगुलंद अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण करा, दोन्ही गावच्या नागरिक, शेतकरी, विद्यार्थ्यांचे रास्ता रोको. शिरोळ तालुक्यातील बुबनाळ कवठेगुलंद या अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण करावे या मागणीसाठी बुधवारी दोन्ही गावचे नागरिक, शेतकरी आणि शालेय विद्यार्थ्यांनी नृसिंहवाडी मुख्य मार्गावरील औरवाड फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करून जिल्हा परिषदच्या कामकाजाविरोधी निदर्शने केली. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या जिल्हा ग्रामीण रस्ता क्रमांक 32 दरम्यानच्या 4 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची दुरवस्था होऊन अपघाताला निमंत्रण मिळत आहे. कवठेगुलंद माळभाग ते बुबनाळ दरम्यानच्या रस्त्यावरून दररोज 200 ते 300 शालेय विद्यार्थी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला ये-जा करीत असतात. याच रस्त्यावर दोन्ही गावच्या शेतकऱ्यांची सुमारे 2200 एकर इतकी ऊस शेती आहे. ऊस वाहतुकीमुळे वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे रस्त्यावरून ये-जा करताना सर्वांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्याच्या मागणीसाठी अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा जिल्हा परिषद प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. याच्या निषेधार्थ बुबनाळच्या सरपंच सौ रोशनबी बेरागदार, सुकाऊ समितीचे सुकुमार किनिंगे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी तीनही रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान उपस्थित पोलिसांनी संबंधित विभागाशी संपर्क साधून मध्यस्थी घडवून आणली. पंचायत समिती बांधकाम विभागाच्या लेखी आश्वासनानंतर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आलं. आंदोलनास जवार संचालक सुकुमार किनिंगे, सुरेश शहापुरे, नाभिराज मर्जे, महावीर मगदूम, संजय मांजरे, अजित शहापुरे, बापूसो ऐनापुरे, जगन्नाथ जाधव, उपसरपंच सोनाली शहापुरे, पुष्पलता ऐनापुरे, त्रिशला कुंभोजे, धर्मेंद्र कुमार मर्जे, श्रीधर मर्जे, शबीर मकानदार, संजय कुंभोजे, विद्याधर मर्जे, दिलीप घोरपडे, मल्लापा ऐनापुरे, आसिम जमादार, अफसर मकानदार यांच्यासह शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी बुबनाळहून संदीप इंगळे.
बुबनाळ ते कवठेगुलंद मार्ग या रस्त्यावर कन्यागत महापर्व या योजनेतून 50 लाख रुपये तरतूद होती. तथापि हा रस्ता खूपच खराब झाल्यामुळं आणि लोकांची मागणी आणि पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनेनुसार खात्याने दिलेला रिपोर्ट यानुसार आम्ही कालच अंदाजपत्रक 1 कोटीचं सादर केलेलं आहे. साधारणतः 10 ते 15 दिवसात मंजूर होईल आणि जी काय लांबी शिल्लक राहील साधारणतः एक 500-600 मीटर राहील ती खड्ड्यासाठी आम्ही प्रस्ताव करतो आणि एवढं तरी 1 कोटीचं तरी काम आपलं मंजूर होतं.
बुबनाळ कवठेगुलंद हा रस्ता आमच्या बुबनाळसाठी ते एक रक्तवाहिनी आहे. ते रक्तवाहिनी असं झालं आहे की माणसाला ज्याप्रमाणे अटॅक येतं आहे आणि मध्ये गाठ होतं त्याप्रमाणे सगळीकडनं रस्ता पॅक झाला आहे. शाळेची मुले जातात आमची दोन दोन इकडं उजवीकडे 2000 एकर आणि डावीकडे 2000, 4000 एकर शेती त्याच्यावरनं वाहतूक होते. रस्ता एवढा खराब झाला आहे, साधं चालता सुद्धा येत नाही. म्हणून आम्ही हा आज आंदोलन केलं आहे. खोत साहेबांनी आम्हाला आमच्या रस्त्यासाठी 1 कोटी मंजूर केले म्हणून आम्ही खात्यानं 1 कोटी मंजूर केले म्हणून आम्ही रस्ता रोको लेखी दिले.
आम्ही नव्हे, खात्यानं.
त्यामुळे आम्ही रस्ता रोको आता शांततेनं पार पाडून आम्ही बंद करतोय.